नमस्कार मित्रांनो, तर आज आपण डॉलर हरभऱ्याविषयी बोलणार आहे. बरेच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे गैरसमज आहे की डॉलर हरभरा खूप जास्त मरतो, त्याच्यामुळे बरेच शेतकरी डॉलर हरभरा लागवड करायला घाबरतात. विशेष करून आमच्या भागामध्ये म्हणजे साधारण नांदेड जिल्हा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूपच कमी प्रमाणामध्ये डॉलर हरभऱ्याची लागवड ही केली जाते. जास्तीत जास्त लागवड जी आहे जालना, त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यामध्ये डॉलरची लागवड खूप जास्त असते. तर ज्या शेतकऱ्यांना डॉलरचं नियोजन कळालं हे शेतकरी कधीच आयुष्यामध्ये लाल चणा लावत नाही. तर लाल चणा लावा किंवा डॉलर लावा हे माझं याच्याबद्दल काही मतभेद नाही, परंतु जे पीक आपल्याला परवडते हेच पीक आता लावलं पाहिजे. कारण की आता सोयाबीनचं आपण पाहतो सर्वजण सोयाबीन लावत आहे आणि सोयाबीनचे भाव साधारण 4000 आहेत. म्हणजे जे पीक आपल्याला खरंच परवडते किंवा मग ज्या पिकातून आपल्याला मुनाफा होतो अशी पिकं लावायला आपण लावले पाहिजे बुवा. या उद्देशाने आजचा व्हिडिओ आपण घेतला आहे डॉलरचा. तर डॉलरचं नियोजन करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन असते आणि जे शेतकरी नवीन करतात त्यांनी एकदमच संपूर्ण शेतामध्ये डॉलरची लागवड करायची नाही आणि फक्त 1 एकर अर्धा एकर अशी तुम्हाला पहिल्यांदा लागवड करून बघायची आहे आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करून डॉलर सक्सेस होतो का हे पहिल्यांदा 1 एकर किंवा मग अर्धा एकरमध्ये बघायचं आहे. नंतर तुम्ही संपूर्ण क्षेत्रामध्ये तुम्ही डॉलरची लागवड करू शकता हरभऱ्यामध्ये. तर या पद्धतीने नियोजन जर केलं तर हरभरा पीक परवडते. तर आपणसुद्धा काय केलेलं आहे की मागच्या वर्षीचं बियाणे आपण यावर्षी लागवडीसाठी ठेवलं होतं. म्हणजे जे आपल्याला बियाणाचा खर्च जे आहे एक्स्ट्राचा लागणारा ते आपला पूर्ण खर्च या ठिकाणी वाचलेला आहे. म्हणजे आपण 4.5 एकरमध्ये डॉलर केलेलं आहे. ही या शेतामध्ये आपण 3 एकर आहे हे. तर या शेतामध्ये आपण साधारण 120 किलो बियाणं पडलेलं आहे डॉलरचं आणि बटे शेतामध्ये सुद्धा आपण साधारण 1.5 एकरमध्ये तिथे केलेलं आहे. म्हणजे जे पैसे आपले वाचणार आहेत बियाणाचे ते पैसे आपण वाचवलेले आहेत. मग बाकीचा खर्च जे आहे एखादी फवारणी शिल्लक लागू द्या, काही फरक पडत नाही. त्याच्यामध्ये तुम्ही स्टँडर्ड बुरशीनाशक जरी वापरले तरी लागू द्या, कारण की तुम्हाला फायदा जे आहे ह्याच्यातून तुम्हाला होणार आहे. बरेच जणांना वाटते की आपण बुरशीनाशक थोडीशी हाय क्वालिटी सांगतो कारण की शेतकऱ्यांना परवडत नाही, असेच बऱ्याच जणांना वाटत असेल. पण ते सांगण्यामागचं कारण म्हणजे क्वालिटी त्याचबरोबर रिझल्ट हे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जिथंशी पैसे वाचवायचे आहेत तिथंशी पैसे वाचवा आणि जिथंशी पैसे खर्च करायचे आहेत तिथे तुम्हाला पैसे खर्च करावेच लागतील. कारण की आमच्या भागामध्ये पाऊस पडला होता आणि अशामध्ये पिकाला वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर धुवारीचा फटका आता मोठ्या प्रमाणामध्ये पडत आहे आणि धुवारीपासून पिकाला वाचवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपण जे बुरशीनाशक सांगतो ते हाय क्वालिटी सांगतो की जेणेकरून पिकाला नुकसान होणार नाही. त्याचबरोबर कसल्याही प्रकारची मर किंवा मग पिकाला फटका वगैरे बसणार नाही या हिशोबाने आपण फवारणीचं नियोजन जे आहे हे सांगत असतो. आणि त्याचबरोबर पाण्याचं व्यवस्थापन जे आहे हे एकदम चांगले आणि काटेकोर पद्धतीने करावं लागते. आणि पाण्याच्या पाळ्या ज्या आहे, जी जेवढे पिकाला पाणी लागते तेवढंच पाणी तुम्ही हरभऱ्याला दिलं पाहिजे. हा याच्या मागचा उद्देश आहे. आणि त्याचबरोबर जे सरीवरंबा आपण सांगितलेलं आहे की सरीवरंबा पद्धतीने शेती करा, कारण की त्याच्यामध्ये सुद्धा फायदा आहे. आता तुम्ही पाहू शकता की कधी कधी अवकाळी पाऊस पडतो आणि शेताच्या बाहेरसुद्धा पाणी वाहायला जाते, म्हणजे पूर्ण शेत असं डबडब भरून पाणी वाहते. अशामध्ये हरभऱ्याचं नुकसान जे आहे हे रब्बीमध्ये होते. त्याच्यामुळे सरीवरंबा पद्धत त्या ठिकाणी एक जीवदान ठरू शकते. आणि त्याच सरीवर तुम्ही 2-3 पिकंसुद्धा घेऊ शकता. जसं की आपण सांगितलेलं आहे की शून्य मशागत, तर तीच पद्धत तुम्ही हरभऱ्यामध्ये किंवा सोयाबीनमध्ये वापरू शकता. आणि शक्यतोवर सोयाबीनचं बियाणं असो, हरभऱ्याचं बियाणं असो, हे कोणतंही बियाणं तुम्ही घरचं जर ठेवलं तर 100% शेती परवडते. नाहीतर मग खर्च जास्त आणि उत्पादन कमी असं सध्याला चालू आहे. त्याच्यामुळे शेती जे म्हणतो आपण तोट्यामध्ये बघायला मिळते. शक्यतो बियाणं घरचं आहे, जिथं खर्च करायचं तिथं बिनधास्तपणे करायचं आहे, तिथं घाबरायचं नाही. परंतु जिथं पैसे वाचतात तिथं मात्र पैसे वाचवायचे. जसं की आपण बियाणामध्ये वाचवलेले आहेत, 4.5 एकरलाच आपल्याला साधारण 40,000 रुपये लागले असते, तर 40,000 रुपयाचा आपण ह्याच्यामध्ये बचत केलेली आहे. आणि ते जर खर्च आपण म्हणजे तिकडे जर टाकले समजा खतामध्ये, फवारणीमध्ये, तर त्याच्यामध्ये आपला एक प्रकारचा फायदा म्हणू शकतो आपण. तर या पद्धतीने नियोजन हे केलं तर 100% डॉलर हरभरा किंवा मग शेती परवडते, असं माझं म्हणणं आहे.